जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण सख्य भक्ती निरूपण हा चौथ्या दशकातील आठवा समास उजळणी रूपानं पाहतोय. उजळणी पाहत असताना पूर्वी पाहिलेल्या ओव्यांमधून आणखी सूक्ष्म अर्थ बाहेर येत आहेत. कालच आपण पाहिलं की देवाच्या सख्यत्वासाठी आपलं सौख्य बाजूला टाकायचं म्हणजे नेमकं काय करायचं. आपली कायमस्वरूपी बांधिलकी आपल्या देहाशी झालेली आहे. देहाव्यतिरिक्त सुद्धा आपल्या मनाशीही झालेली आहे. स्वप्नावस्थेत पहा, आपलं मन आपल्याला पळवतं. कुठली तरी नाती, कुठली तरी माणसं स्वप्नामध्ये येतात, आपण काहीतरी व्यवहार करत असतो, त्याचा संबंध आपल्या जागृत जगताशी असतोच असं नाही. खरं पाहता आता तिथे स्थूल देह निद्रिस्त आहे, पण आपला मनोमय देह सुरूच असतो. मनाची हालचाल थांबत नाही आणि मनुष्य या मनाच्या आणि देहाच्या अधीन असल्यामुळे त्याची व्यथा जात नाही. हीच खरी संसार व्यथा आहे. समर्थ म्हणतायत, सांडून आपली संसार व्यथा, करीत जावी देवाची चिंता, निरूपण कीर्तन कथा वार्ता देवाच्याची सांगाव्या. आता आपल्याला असं वाटतं का की आपण संसार व्यथेमध्ये अडकलेलो आहोत? खूप कमी जणांना असं वाटतं, आणि तेही समर्थांना अपेक्षित असलेल्या अर्थानं. आपल्या मनाजोगतं जर काही प्रपंचामध्ये झालं तर आपण आनंदी असतो, सुखी असतो. आपल्या मनाच्या विरुद्ध, अपेक्षांच्या विरुद्ध काही झालं तर आपण व्यथित होतो, दुःखी होतो. आता ज्याच्या मनाविरुद्ध काही होतच नाहीये तो म्हणेल मला संसार व्यथा नाहीच आहे, आणि ज्याच्या मनाविरुद्धच सारखं संसारात सुरू आहे तो म्हणेल खराय बुवा, संसाराची व्यथा आहे. या दोन्हीही समजांमध्ये तसं तथ्य नाही. मगाशी पाहिलं त्याप्रमाणे आपलं आपल्या देहाशी असलेलं तादात्म्य इथे खरी संसार व्यथा लपलेली आहे. कुठलीही गोष्ट आपण या देहाच्या प्रकाशामध्ये करतो. अंधार पडलेला आहे आणि आपण एका छोट्या दिव्याची सोय केली आणि त्या दिव्याच्या प्रकाशात वाट चालायला लागलो. आता तो दिवा आपल्याला प्रकाश दाखवतो. जितक्या मर्यादेपर्यंतचा प्रकाश तो दिवा दाखवतो तितक्या मर्यादेपर्यंतचा आपल्याला दिसतं. त्या पलीकडेही जग आहे, पण आपण ते पाहू शकत नाही. जिथपर्यंत प्रकाश पोचतो तिथपर्यंतच आपण पाहतो आणि त्या वाटेवरून चालत राहतो. देहाच्या प्रकाशात आपण जगतो म्हणजे मी हा देह, ही जी देहबुद्धी आहे याच्या पलीकडे जाऊन आपण कधी विचार करत नाही, आपण कधी विवेक करत नाही.
सद्गुरूंपाशी गेल्यानंतर हे लक्षात येतं की आपलं अस्तित्व हे या देहापुरतं मर्यादित नाही. आपल्याला असं वाटतंय आपण जन्माला आलो, आपल्याला असं वाटतंय की आपण कधीतरी मरणार. सद्गुरू म्हणतात तो देह आहे, तो म्हणजे तू नाहीस. तुला जन्मच नाहीये तर मरणाचा प्रश्न आलाच कुठे? आता हे ज्ञान शिष्यासाठी केवळ शाब्दिक असतं, याचा अनुभव त्याला असत नाही. अनुभवातून सद्गुरू मात्र सांगत असतात. आता जेव्हा शिष्याकडून सद्गुरू वचनावरती चिंतन केलं जातं तेव्हा तो अंतर्मुख व्हायला लागतो. मग लक्षात यायला लागतं की आपण काय आहोत आणि आपण कशा पद्धतीनं मनानं, चित्तानं आणि देहानं वर्तन करत आहोत. आपण म्हणत असतो मला सुख झालं, मला दुःख झालं, मला आनंद झाला किंवा मला शोक झाला. आता या गोष्टींमध्ये मला झाला म्हणजे कुणाला शोक झाला, मला सुख झालं म्हणजे कुणाला सुख झालं याचा आपण विचारच करत नाही. एक तीर्थयात्री होता, भगवंताच्या दर्शनाला चालला होता. मनात सद्गुरुप्राप्ती व्हावी असाही हेतू होता. एक साधू भेटले, त्या साधूंचं दर्शन घेऊन याला प्रसन्न वाटलं, त्यांच्या सेवेत थांबला. आता त्या साधूंनी याला काही सेवेत थांब असं सांगितलं नव्हतं. स्वतःच्याच मनानं त्या साधूंची तो सेवा करू लागला. काही काळ गेल्यानंतर असं लक्षात आलं की साधू आपल्याशी काही बोलतच नाही आहेत, पाहिलं तरी आपल्याकडे पाहत नाही आहेत, सेवा केली तरी हा सेवा करतोय याची काही दखलच घेतली जात नाहीये, जणू काही मी नाहीच अशा पद्धतीने हे साधू वागत आहेत. एक दिवस वैतागला आणि साधूंना म्हणाला, अहो मी तुमच्यापाशी आहे, तुमची सेवा करतोय, तुम्हाला मी दिसतोय की नाही? साधूंनी त्याच्याकडे शांतपणे पाहिलं आणि विचारलं, कोण आहेस तू? तर तो म्हणाला, अहो मी तुमच्या सेवेत इतके दिवस नाही का तुमच्या बरोबर आहे? तर ते म्हणाले, तो तुझा देह झाला, तू कोण आहेस? कोण सेवा करतोय? कोण सेवा घेतोय? तू आलास म्हणजे कोण आलं? तू तीर्थयात्रा केलीस म्हणजे कुणी तीर्थयात्रा केली? किती तीर्थयात्रा केलीस? तो म्हणाला, ही माझी पाचवी आहे. मग 5 वेळा आलं कोण तीर्थयात्रेला आणि परत कोण गेलं? हा आपल्या देहबुद्धीचा प्रकाश आहे, ज्या प्रकाशातून आपल्याला वाटतं की मी करत आहे. सद्गुरू त्या प्रकाशाच्या पलीकडे पोहोचून सांगतायत की तू कोण आहेस, तू हा देह नाही आहेस. आता या सगळ्या प्रसंगामध्ये व्यथा कुठे आहे ते आपण पाहूया. त्याला जी अस्वस्थता निर्माण झाली की माझी दखलच घेतली नाही, इथे ती व्यथा आहे. मग व्यथेचा उगम कुठे आला? स्वतःला देह समजलं, इथेच हा उगम आला नाही का? आणि हीच संसार व्यथा आहे.
संसाराचा आणखीन एक अर्थ आपण पूर्वीही पाहिलेला आहे की पुनरावृत्ती. पुन्हा पुन्हा जन्माला येणं, कर्म करणं, कर्मभोग भोगणं, नवीन कर्मभोग निर्माण करणं आणि पुन्हा ते भोगण्यासाठी वासनेमुळे जन्माला येणं, असं सतत करत राहणं ही सुद्धा संसार व्यथाच आहे. पण त्याही संसाराचा अर्थ या देहबुद्धीमध्येच लपलेला नाही आहे का? देहबुद्धीमुळेच कर्मे घडली तर कर्माच्या ठिकाणी कर्मफळाची अपेक्षा आपोआपच येते. कर्मफळाची अपेक्षा आली की कर्मबंध निर्माण झाला. कर्मबंध निर्माण झाला की पुन्हा कर्म करण्यासाठी आणि भोगण्यासाठी पुन्हा जन्म आलाच. मनुष्याला हा देहभाव अशा पद्धतीनं नाचवत राहतो. भगवंताची सत्ता सर्वांवरती आहे हे सांगत असताना कठपुतलीचा दृष्टांत दिला जातो की दोऱ्या त्याच्या हातामध्ये आहेत आणि बाहुल्या इथे नाचत आहेत. ही वस्तुस्थिती झाली, पण आपण अशा जाणीवेमध्ये असत नाही. आपल्याला आपला अहंकार, आपला अभिमान, आपली वासना नाचवत राहते. खरी दोर आहे भगवंताच्या हातामध्ये, पण आपण ती दोर देऊन बसलो आहे आपल्या वासनेच्या हातामध्ये. त्यामुळेच संसार व्यथा आपल्या पदरात पडलेली आहे. समर्थ ती आपल्याला सांडायला सांगतायत, म्हणजे त्याचा त्याग करायला सांगतायत. सांडून आपली संसार व्यथा. पण इथं ते थांबत नाहीत. कधीच समर्थ असं अर्धवट काही सांगून थांबत नाहीत. लगेच त्याचा मार्ग तरी सांगतात किंवा त्याबद्दलचं लक्षण तरी सांगतात. सुरुवातीची चोवी समर्थ म्हणाले, देवासी परमसख्य करावे. इथं ते थांबले नाहीत, लगेच त्यांनी मार्ग सांगितला, प्रेम प्रीतीने बांधावे. तसंच इथे ते मार्ग सांगतायत, करीत जावी देवाची चिंता. देवाची काळजी करा असा याचा अर्थ नाही. देवाची चिंता करा म्हणजेच आपल्या आत्मस्वरूपाचं चिंतन करा. हे समर्थांना सांगावं लागतं, कारण बरोबर याच्या विरुद्ध दिशेला आपण आहे. आपण आपल्या देहाची चिंता करतोय, देहबुद्धीचं चिंतन आहे आणि त्या चिंतनाच्या प्रकाशामध्ये जीवन जगतोय. म्हणून तर त्या सेवकाला असं वाटलं की अरे, हे साधू माझ्याकडे पाहतच नाहीत. आणखी एक प्रसंग सांगायचा झाल्यास, आपल्याला व्यवहारामध्ये कधीतरी चार पैशांसाठी फसवलं जातं, पण त्याचा इतका त्रास आपल्याला होतो की आपली झोप उडते, आपल्याला अन्न गोड लागत नाही, आपल्याला असं वाटत राहतं की मला कसं काय फसवलं. कारण क्षुल्लक असतं, पण 5-10 रुपयाला जरी फसवलं तरी आपल्या चित्तामध्ये ती घटना घर करून राहते. इतका आपला देहभाव दृढ झालेला आहे. जराही कुठली गोष्ट आपल्या मनाविरुद्ध घडली तरी आपल्या मनामध्ये ती घर करून राहते आणि आतून आपल्याला पोखरत राहते.
ही व्यथा जरी आपल्या देहबुद्धीमुळे आलेली असली तरी व्यथा भोगत असताना आपल्याला त्या देहबुद्धीची जाणीव असत नाही, कारण मुळातच बहिर्मुखतेमुळं आपण त्या व्यथेत अडकलेले असतो. संसार व्यथा जावी असं प्रामाणिकपणे वाटण्यासाठी आधी ती व्यथा आहे याची जाणीव झाली पाहिजे आणि ती जाणीव संत संगतीमध्ये गेल्याशिवाय होत नाही. म्हणून करीत जावी देवाची चिंता एवढा उपाय सांगूनही समर्थ थांबत नाहीत. ती कशी करायची, आत्मस्वरूपाचं चिंतन कसं करायचं याचा मार्गही ते सांगतात. निरूपण, कीर्तन, कथा, वार्ता देवाच्याची सांगाव्या, म्हणजे लोकांना सांगाव्या असा इथे अर्थ नाही बरं का. देवाच्याची सांगाव्या म्हणजे आपणच आपल्याला हे सांगायचं आहे की आपण कोण आहे. हाच विवेक विचार आहे, सारासार विचार आहे, नित्यानित्य वस्तू विचार आहे. भगवंताच्या निरूपणामध्ये भगवंताचा विषय आहे, भगवंताच्या कीर्तनामध्ये भगवंताचं कीर्तन आहे, कीर्ती आहे. कथा त्याची आहे तर त्याच्या स्वरूपाची आहे. सर्व प्रकारांनी आपल्या स्वतःला आपण सांगायचं आहे की आपण आत्मा आहोत, आपण म्हणजे देह नाही. त्याचं माध्यम म्हणजे निरूपण, कीर्तन, कथा या गोष्टी आहेत. भगवंताचं नाम आहे. आणि हे माध्यमही आपल्या हातात तेव्हाच पडतं जेव्हा आपण संतांना शरण जातो. आणि कशासाठी हे करायचं? आपली संसार व्यथा जावी म्हणून. समर्थ जे सांगतायत सांडून आपली संसार व्यथा, हे आपल्याकडनं घडावं म्हणून. नाहीतर एखादं विषारी फळ आपल्या हातात आहे, आपल्याला हे माहीतच नाही की हे विषारी आहे आणि आपण ते हातात धरून ठेवलंय, त्याचा दुष्परिणाम आपल्या शरीरावरती होतोय, तर ते टाकणं गरजेचं आहे. निरूपणातनं हे कळतं की हे विषारी आहे, कीर्तनातून हे कळतं की हे विषारी आहे. भगवंताचं नाम, भगवंताची कथा ही आपल्याला जाणीव करून देते की हे फळ विषारी आहे. जाणीव झाल्यानंतर त्याचा त्याग करता येतो. प्रपंचात होणारा त्याग हा सहज घडू शकतो, कारण प्रपंचातला परिणाम लगेच इंद्रियांवरती दिसून येतो. जळता निखारा जर हातावरती ठेवला, आपले डोळे बंद असतील तरी आपण हात बाजूलाच घेणार, कारण आपल्याला चटका बसणार. तसा संसार व्यथेचा चटका आपल्याला आपल्या विषयासक्त वृत्तीमुळं बसत नाही. आपल्या हे लक्षात येत नाही की आपण या व्यथेत आहोत. मागे एकदा आपण गटारातल्या किड्याची गोष्ट पाहिली होती. त्याला भगवान प्रसन्न झाले आणि तो भगवंताला म्हणाला की मला आणखी मोठं गटार दे, आणखी खोल गटार दे. या गटारातून बाहेर पडावं ही बुद्धीच त्या किड्यापाशी नाही.
तसंच विषयात अडकलेल्या वैषयिक जीवाचं होऊन जातं की ही संसार व्यथा आहे हे त्याच्या लक्षातच येत नाही. निरूपणामध्ये, कीर्तनामध्ये, भगवंताच्या नामामध्ये हे सामर्थ्य आहे की हा बोध अंतःकरणावरती ठसतो. मात्र तो बोध आला पाहिजे संतांकडून, सद्गुरूंकडून. आता नुसता बोध घेऊनही उपयोग नाही, त्याचा अभ्यास आवश्यक आहे. म्हणून पुढची ओवी येते, देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगासी तुटी, सर्व अर्पावे सेवटी, प्राण तोही वेचावा. म्हणजे सगळ्याचा त्याग करा. पडाव्या जीवलगासी तुटी म्हटले ना, बायको, मुले, नवरा सगळं काही टाकून घरदार, आप्तेष्ट यांचा त्याग करून निघून जा आणि प्राण तोही वेचावा म्हणजे शेवटी जीव द्या, असा याचा अर्थ नाही. आपल्याला काय जवळची आहेत आणि कशाचा त्याग करायचा आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. पडाव्या जीवलगासी तुटी म्हणजे आपले षड्रिपू आहेत, जे आपले जीवलग होऊन बसलेले आहेत. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे जणू काही आपलं अविभाज्य अंग होऊन बसलेलं आहे. समर्थ ते अंग कापायला सांगतायत. जर भगवंताचं सख्यत्व हवं असेल तर यांचा त्याग करावाच लागेल. हे अर्पण करायचं आहे, पण कुठे? भगवंताला अर्पण करायचं आहे. इथे काही मेख आहे ती समजून घेणं गरजेचं आहे. जसं मी तीर्थयात्रा करतो यातील मी महत्त्वाचा असेल तर ती तीर्थयात्रा होतच नाही. मी पारायण करतो यातील मी जर महत्त्वाचा ठरला तर पारायणाचं फळच नाही. तसंच मी माझ्या षड्रिपूंचा त्याग करतो असा अहंकार पुन्हा आपल्यामध्ये येत असेल तर तो खरा त्याग झालाच नाही. म्हणूनच इथे अर्पावे असा शब्द आहे. एखादी गोष्ट टाकणं आणि अर्पण करणं यातील हाच फरक आहे. टाकताना मी टाकली असा भाव असेल तर ते अर्पण नाही. आणि सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये आपल्या देहबुद्धीचा लय होऊन त्याचा त्याग जर घडत असेल तर ते अर्पण करणं आहे. शेवटी अभ्यासच महत्त्वाचा आहे. भगवंताचं सख्य हवं आहे तर त्या सख्यत्वाचा अभ्यास करावा लागतो आणि त्या अभ्यासामध्ये आपला आत्ता ज्याच्याशी सख्य आहे त्या जीवलगांना टाकावं लागतं. ते जर अर्पण झाले तर आपण भगवंताशी सख्य होऊन राहतो. समर्थ म्हणतात याचं शेवटचं टोक आहे प्राण तोही वेचावा. म्हणजे जीव द्यावा असं नाही, तर जीवच शिवरूप होऊन जाणं इथे खरं सख्य घडून येतं.
आता त्याचा प्राण त्याचा म्हणून राहत नाही. जीवे भावे प्राणे तो भगवंताचा होऊन जातो. अन्य कोणता विषय आतमध्ये राहत नाही. पण त्यासाठी आपल्या षडविकारांना मागं टाकावं लागतं. आणि ते आता कसं टाकायचं? पुन्हा उपाय तोच आहे की भगवंताचं निरूपण, कीर्तन, कथा, भगवंताचं नाम. पहा, प्रत्येक अडचणीच्या मुळाशी आपली देहबुद्धीच कारणीभूत आहे. मी देह हा भाव जितका दृढ तितकी संसार व्यथाही दृढ, आणि मी आत्मा हा भाव जितका दृढ तितका आत्मानंदाचा लाभ. समर्थ म्हणतात, आपुले अवघेची जावे परी देवासी सख्य राहावे, ऐसी प्रीती जीवे भावे भगवंती लावावी. पहा, प्राण वेचावा हा विषय पाहताना आपण जीवे भावे भगवंताचा तो होतो हे जे पाहत होतो तेच समर्थांनी आणखी विस्तृत करून सांगितलं. आपलं सगळं काही जावं आणि फक्त देवाशी सख्य राहावं असा आतून भाव येतो. समर्थ रामदासांचाच एक अलौकिक अभंग आहे, माझे सर्व जावो नाम तुझे राहो, असं समर्थ रामदास म्हणतात. माझं म्हणून माझ्यापाशी काहीही राहूच नये असा हा भक्तिप्रेमाने ओतप्रोत असलेला भाव आहे. हा भाव तेव्हाच येईल जेव्हा आपल्या षड्रिपुरूपी जीवलगांशी आपण तुटी करू, त्यांचा संबंध तोडून भगवंताचे होऊन जाऊ. एकदम होणं अवघड आहे निश्चित, पण त्या अभ्यासामध्ये जर आपण राहिलो तर आपोआपच सद्गुरु कृपेनं हा भाव आतून उत्पन्न होईल की माझं माझ्यापाशी काही राहू नये, भगवंता जर राहायचंच असेल तर तुझ्याशी सख्य राहावं. ऐसी प्रीती जीवे भावे भगवंती लागावी असं समर्थ म्हणतायत. आपली प्रीती जी विषयांमध्ये असते ती कशामुळे असते हे पाहणंही आवश्यक आहे. आपल्याला विषयाचा येणारा अनुभव हा तात्काळ येतो, त्याचा परिणाम आपण उपभोगतो आणि पुन्हा तो अनुभव ओसरून जातो. पण गंमत अशी आहे की मनुष्याला अनेक प्रकारची इंद्रिये आहेत आणि प्रत्येक इंद्रियांचे वेगवेगळे विषय आहेत. त्यामुळे एक विषय भोग संपला तरी दुसरं इंद्रिय त्या ठिकाणी विषयासाठी उत्सुक असतंच. त्याला त्याचा विषय मिळाला की तिसरं इंद्रिय उत्सुक असतं आणि आपण या भोवऱ्यात अडकल्याप्रमाणे बुडत जातो. पूर्णपणे विषयाचं ध्यान आणि प्रेम लागून राहतं. याच्या उलट दिशेचा मार्ग समर्थ सांगतायत की प्रीती जीवे भावे भगवंती लागावी.
यासाठी अर्थातच तसेच पराकोटीचे प्रयत्न करावे लागतात. देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगासी तुटी याची साधना करावी लागते. ज्या गोष्टी जीवानं जवळ बाळगलेल्या आहेत त्या भगवंताला अर्पण कराव्या लागतात. संतांचा संग करून निरूपण, कथा, कीर्तन, वार्ता या गोष्टीची साधना करावी लागते. हे जे भगवंताचं प्रेम आहे ते कोणत्याही विषयाव्यतिरिक्तचं प्रेम आहे. तिथे इंद्रियांचा लोप आहे हे समजून घेणं पण आवश्यक आहे. प्रत्येक बाबतीमध्ये आपल्याला इंद्रिय आणि इंद्रियांच्या मागे असलेलं भान, जाणीव, जागी असण्याचा अनुभव आहे. जिभेला उत्तम चव कळली का कळली? कारण त्या चवीच्या मागे आपली जाणीव तिथे आहे म्हणून. मऊ मुलायम स्पर्श त्वचेला छान वाटला कारण आपण जागे आहोत म्हणून. देह बेशुद्ध असताना किंवा आपण गाढ निद्रेमध्ये असताना तो स्पर्श मऊ आहे की खरबरीत आहे हे आपल्याला कळत नाही, कारण आपली जाणीव तिथे नाही. विषयांच्या ठिकाणी आपली जाग आहे आणि त्या जागृतीमधून येणाऱ्या अनुभवांची आपल्याला सवय आहे. ही विषयांच्या ठिकाणी असलेली जाग सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये निघून जाते. ही जाग देहाच्या, मनाच्या, बुद्धीच्या अंगानं असते, चित्ताच्या अंगानं असते. या गोष्टींचा लयच साधनेमध्ये सद्गुरूंच्या कृपेनं घडून येतो. आपल्या देहाच्या, मनाच्या, चित्ताच्या, बुद्धीच्या, अंतःकरणाच्या पलीकडे जाऊन साधक सच्चिदानंद स्वरूपामध्ये स्थिर राहायला शिकतो. एकदम त्याला तसं स्थिर राहता येत नाही, पण वर्षानुवर्ष जर सद्गुरूंच्या मार्गदर्शनाखाली साधना केली तर निश्चितपणे त्याला त्याच्या स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर राहता येतं आणि त्यातूनच स्वरूपाचं प्रेम उत्पन्न होतं. ऐसी प्रीती जीवे भावे भगवंती लागावी ही गोष्ट त्या ठिकाणी घडून येते, कारण हे स्वरूप हाच तर भगवंत आहे. त्या मार्गावरला थोडाही प्रकाश आजपर्यंत दिसलेला नसतो म्हणून त्याची गोडी आलेली नसते. कायम देहाच्या अंगानंच अनुभव घेण्याची सवय असते, पण सद्गुरु कृपेनं आता देहाचं मनाचं भान नसतानाही शांतीचा, आनंदाचा अनुभव येतो आणि मग साधक त्या अनुभवाच्या ठिकाणी स्थिर राहायला शिकतो आणि ही स्थिरता त्याला भगवंताच्या सख्यत्वाकडे नेते. विषयांप्रती असलेलं सख्य, इंद्रियांप्रती असलेलं सख्य, देह आणि मी देह या भावाप्रती असलेलं सख्य आता आत्म्याकडे वळायला लागतं आणि हे सर्व काही केवळ सद्गुरु कृपेनं घडून येतं. समर्थ या समासामध्ये पुढे आणखी काय सांगत आहेत ते आपण उजळणीमध्ये यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.